नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, नवीन जाहिरात निघालेली आहे. तर यामध्ये मी मित्रांनो तुम्ही पाहू शकता ग्रंथपाल, आहार तंत्रज्ञ, समाजसेवा अधीक्षक अशा मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. गट क तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदे मित्रांनो अकराशे सात जागासाठी जाहिरात निघालेली आहे. सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ही संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर पहा, तांत्रिक संवर्गातील पदे जी आहेत ते एक हजार अठ्ठावन्न आहेत मित्रांनो. आणि अतांत्रिक संवर्गातील जे पदे आहेत ते अतांत्रिक संवर्गातील म्हणजे मुंबई बाहेरील हे जे पदे आहेत अतांत्रिक संवर्ग, तर याची मित्रांनो एकोणपन्नास जागा आहेत. तर अशा टोटल मित्रांनो अकराशे सात जागांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ थोडा लेंदी होऊ शकतो, तर तुम्हाला काळजीपूर्वक मित्रांनो शैक्षणिक अर्हताही पाहिजे आहे. तर पहा, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष. तर मित्रांनो जाहिरात आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व व आयुष sarlseva bharti दोन हजार पंचवीसची मित्रांनो ही जाहिरात आहे. तर पहा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता स्पर्धे परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर सरळसेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतची सुविधा वैद्यकीय शिक्षण व संशोधन संशोधन व आयुष यांच्या मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे. या अधिकृत संकेतस्थळावर गुरुवार दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीसपासून स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस या मथळ्याखाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, काळजीपूर्वक जाहिरात तुम्हाला पाहून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर पहा, फॉर्म भरायची जी डेट आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याची वेळापत्रक, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक दिनांक एकोणीस सहा दोन हजार पंचवीस आणि लास्ट डेट आहे मित्रांनो नऊ जुलै दोन हजार पंचवीस. तर फॉर्म भरायची डेट आहे दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस तर आणि लास्ट डेट आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस. तर ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे न नऊ जुलै दोन हजार पंचवीस. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक संचालनालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होईल. तर जाहिरातीमधील बाबींसाठी निवेदन सादर करण्यासाठी ईमेल I D दिलेला आहे मित्रांनो येथे. तर हेल्पलाईन नंबर पहा, हेल्पलाईन नंबर मित्रांनो तुम्हाला कोणचीही ता तांत्रिक अडचण जर आली, कोणचीही अडचण आली तर तुम्हाला मित्रांनो ह्या कॉल कॉलवर तुम्हाला कॉल करायचा आहे हेल्पलाईन नंबरवर आणि तुम्हाला मित्रांनो मदत घ्यायची आहे. तर पहा कोणकोणत्या जागा आहेत आणि यामध्ये मित्रांनो गट क तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदे आहेत. यामध्ये तांत्रिक संवर्गातील पदे पहा, यामध्ये वेतन श्रेणी येथे दिलेली आहे, पदनाम. तर ग्रंथपालसाठी पाच जागा आहेत आणि याची मित्रांनो येथे पेमेंट दिलेले आहे. तर आहार तंत्रज्ञासाठी अठरा जागा, समाजसेवा अधीक्षक यासाठी वैद्यकीय यासाठी एकशे पस्तीस, भौतिक उपचार तज्ज्ञ यासाठी सतरा जागा आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञ यास यासाठी एकशे एक्क्याऐंशी जागा आहेत, ई सी जी तंत्रज्ञ यासाठी चौऱ्याऐंशी जागा आहेत.
तर क्ष किरण तंत्रज्ञ यासाठी चौऱ्याण्णव जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल यासाठी सतरा जागा आहेत. औषध निर्मातासाठी दोनशे सात जागा आहेत. मित्रांनो, अतिशय चांगल्या जागा आहेत. दंततंत्रज्ञ यासाठी नऊ जागा आहेत. प्रयोगशाळा या प्रयोगशाळा प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी एकशे सत्तर जागा आहेत. क्ष किरण सहाय्यक यासाठी पस्तीस जागा आहेत. ग्रंथपाल सहाय्यक यासाठी तेरा जागा आहेत. प्रलेखाकार यासाठी मित्रांनो छत्तीस जागा आहेत. तर वाहन चालकसाठी सदोतीस. अशा मित्रांनो तांत्रिक ज्या जागा आहेत एक हजार अठ्ठावन्न आहेत मित्रांनो तब्बल जागा. तर मित्रांनो, अतांत्रिक संवर्गातील ज्या जागा आहेत एकूण एकोणपन्नास जागा आहेत. यामध्ये उच्च श्रेणी लघुलेखक यासाठी बारा जागा आहेत. निम्न श्रेणी लघुलेखकसाठी सदतीस जागा आहेत. आणि याची मित्रांनो ही पेमेंट दिलेली आहे ते वेतन श्रेणी. तर प्रत्येक पदासाठी पहा शैक्षणिक अर्हता वेगवेगळी लागणार आहे. तर जाहिरातीमध्ये नमूद पदाकरिता अर्ज करण्यासाठी दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी सेवा प्रवेश नियमानुसार पुढीलप्रमाणे शैक्षणिक अर्हता व अनुभव पूर्णतः धारण करणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, येथे तुम्ही पाहू शकता, प्रयोगशाळा सहाय्यक यासाठी शैक्षणिक अर्हता Bachelor of Paramedical Technology in Laboratory or B S C in Paramedical Technology in Laboratory. येथे ऑरमध्ये ही शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act दोन हजार अकरा. Pref preference shall be given to candidates having minimum one year experience as laboratory assistant in government recognized hospital. येथे मित्रांनो एक्सपिरियन्स दिलेला आहे. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ यासाठी मित्रांनो ही शैक्षणिक अर्हता लागेल. तर ग्रंथपालसाठी post graduate degree in art, commerce or science, preferably M S C with biology or zoology. In addition, possess degree in library science from statutory university. तर ग्रंथपाल सहाय्यकसाठी मित्रांनो येथे ही शैक्षणिक अर्हता लागेल. तर मित्रांनो, खूप जागा आहेत आणि खूप मित्रांनो व्हिडिओ खूप लेंदी होऊ शकतो, त्यासाठी मित्रांनो शॉर्टमध्ये तुम्हाला सांगत आहे. तर सहाय्यक ग्रंथपालसाठी possess a degree in art, science or commerce of a statutory university, preferably B S C in biology or zoology plus plus a diploma or certificate course of six months duration in library science of a recognized institute. हे मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागेल. तर ई सी जी तंत्रज्ञासाठी ही मित्रांनो शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता, या शैक्षणिक अर्हतेमध्ये बसता का? आहार तंत्रज्ञासाठी मित्रांनो ही B S C home science degree from a recognized university, degree equivalent to B S C home science will not be considered. ही मित्रांनो दिलेली आहे शैक्षणिक अर्हता. तर औषध निर्मातासाठी have passed H S C or any other equivalent examination recognized by government. आणि अँडमध्ये ही मित्रांनो ही शैक्षणिक अर्हता पहा इथे लाग लागेल एवढी शैक्षणिक अर्हता यासाठी लागेल. तर प्रलेखाकारसाठी have passed S S C examination of Maharashtra secondary and higher secondary.
Examination Board Pune or equivalent examination recognized by government plus a certificate course of six months duration of library science of a recognized institute. हे मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागेल. समाजसेवा अधीक्षक वैद्यकीयसाठी मित्रांनो full time post graduate degree in social work म्हणजेच M S W with field work from a recognized university or post graduate degree in social work M S W with field work from a open or dis distance university recognized by the University Grant Commission. ही मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागेल. क्ष किरण तंत्रज्ञासाठी ही मित्रांनो शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. क्ष किरण सहाय्यकसाठी मित्रांनो ही शैक्षणिक अर्हताला दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. भौतिक उपचार तज्ञ तंत्र तज्ज्ञ यासाठी मित्रांनो have passed higher secondary schools certif certificate examination with science subject and have passed bachelor of मित्रांनो ही शैक्षणिक अर्हता तुम्ही पाहू शकता. तर दंततंत्रज्ञ यासाठी have passed the the higher secondary certificate H S C examination and have passed dental me mechanical course recognized by D C I and have a valid registration from Maharashtra State Dental Council under Dentist Act nineteen forty eight. ही मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागेल. तर मित्रांनो, ही तुम्ही शैक्षणिक अर्हता काळजीपूर्वक वाचून तुम्ही पाहू शकता. वाहन चालकसाठी मित्रांनो should be not more than thirty eight years of age हे मित्रांनो दिलेले आहे. शिक्षण हे मित्रांनो क्रायटेरिया दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर उच्च श्रेणी लघु लेखकसाठी S S C equivalent examination and shorthand speed one twenty W P required, typing English forty W W P M or Marathi thirty W P M. तर मित्रांनो ही शैक्षणिक अर्हता लागेल. तर नम्न निम्न श्रेणी लघु लेखकसाठी मित्रांनो ही शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर मित्रांनो शॉर्टमध्ये तुम्हाला हे सांगत आहे शैक्षणिक अर्हता, तर व्हिडिओ खूप लेंथी होऊ शकतो, तर त्यासाठी मित्रांनो शॉर्टमध्ये सांगत आहे तुम्हाला. तर वयोमर्यादा तुम्ही मित्रांनो पी डी एफ टेलिग्राम चॅनलला वरती तुम्हाला पी डी एफ शेअर करत आहे, त्यावरती जाऊन तुम्हाला हे शैक्षणिक अर्हतेमध्ये पुस्तका तुम्ही सविस्तरी पाहू शकता. तर वयोमर्यादा पहा, खुल्या प्रवर्गासाठी अठरा वर्षापेक्षा कमी व अठरा वर्षापेक्षा जास्त नसावे. तर मागासवर्गीय उमेदवारांसाठी अठरा वर्षापेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तर पदवीधारक अंशकालीन उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा वय पंचावन्न इतकी राहील. स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य, सन एकोणीसशे एक्क्याण्णवची जनगणना कर्मचारी व सन एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर निवडणूक कर्मचारी यासाठी मित्रांनो कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष इतकी राहील. या घटकातील मागासवर्गीय उमेदवारांना देखील उच्चतम वयोमर्यादा वय वर्ष पंचेचाळीस इतकी राहील.
खेळाडू उमेदवारांसाठी वयोमर्यादा वय वर्ष उच्चतम वयोमर्यादा वय वर्ष त्रेचाळीस इतकी राहील. सदर घटकातील मागासवर्गीय कर्मचारी यांना देखील उच्चतम वयोमर्यादा वय वर्ष त्रेचाळीस इतकी राहील. तर दिव्यांग उमेदवारांसाठी सरसकट उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्ष इतकी राहील. तर प्रक भूकंप प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी ही मित्रांनो वयोमर्यादा दिलेली आहे. तर माजी सैनिक उमेदवारांसाठी ही मित्रांनो वयोमर्यादा दिलेली आहे. तर अनाथसाठी वयोमर्यादा अठरा वर्षापेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तर खूप मित्रांनो मोठी पी डी एफ आहे. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप जे येथे मित्रांनो दिलेले आहे. संगणक आधारित परीक्षेद्वारे कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन घेण्यात येणाऱ्या घेण्यात येणाऱ्या म्हणजे मित्रांनो सी बी टी तुम एक्झामिनेशन तुमची होईल. घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षा प्रश्नपत्रिका ह्या मराठी व इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या घेण्यात येतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास दोन गुण ठेवण्यात आलेले आहेत. तर हे मित्रांनो ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप तुम्ही पाहू शकता येथे दिलेले आहे. तर नंतरचा मित्रांनो महत्त्वाचा जो पॉईंट आहे तर येथे पाहू शकता व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेली पदे, व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेली पदे येथे मित्रांनो दिलेली आहे. तर परीक्षेचे शुल्क पहा मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये फीस असेल. तर मागासवर्गीय प्रवर्ग यांसाठी नऊशे रुपये दहा टक्के सूट असेल. तर परीक्षा शुल्क ना परतावा आहे. तर मित्रांनो अतिशय चांगल्या जागा आहेत आणि प्रवर्गानुसार ही जागा मित्रांनो खाली दिलेल्या आहेत. तर संपूर्ण मित्रांनो पी डी एफमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्हाला पाहायचं आहे. तर ओळखपत्राचे विवरण मित्रांनो आधार कार्ड, पॅन कार्ड इथे दिलेले आहेत, पासपोर्ट वगैरे. तर प्रवर्ग आवश्यक प्रमाणपत्रे येथे दिलेली आहे माहिती. तर महिला आरक्षण, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त यांच्याबद्दल, भूकंपग्रस्त, पदवीधारक अंशकालीन यांच्याबद्दल ही माहिती दिलेली आहे. खेळाडू आरक्षण, अनाथ आरक्षण. तर नेमणुकीच्या नेमणुकीच्या सर्वसाधारण अटी व शर्ती येथे दिलेल्या आहेत मित्रांनो. तर पदांचे सामाजिक व समांतर आरक्षण या विवरणपत्र येथे तुम्ही पाहू शकता. ग्रंथपाल पद आहे, एकूण पाच जागा आहेत आणि इथे प्रवर्गानुसार मित्रांनो जागा दिलेल्या आहेत. कोणत्या प्रवर्गा प्रवर्गाला किती जागा आहेत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अशा मित्रांनो विविध पदांसाठी प्रत्येक प्रवर्गानुसार मित्रांनो किती जागा दिलेल्या आहेत ते येथे दिलेले आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.